दलित समाजाविरोधी पत्रक वाटपामुळे नाशिकमध्ये तणाव निर्माण झाला आहे. काळाराम मंदिर परिसराच्या आसपास असणाऱ्या सर्व अस्पृश्य समाजाला या पत्रकाद्वारे ताकीद देण्यात येते की मंदिराजवळ कुठेही तुमचा निळा पिवळा झेंडा लावू नये, तसे केल्यास पाठीवर पुन्हा झाडू आणि गळ्यात मडके देण्यात येईल. हे हिंदू राष्ट्र आहे आणि काळाराम मंदिर सारख्या पवित्र ठिकाणी महारांनी जे भीमस्तंभ उभारले आहेत ते तात्काळ काढून टाकावे. मंदिराच्या चारही दरवाजावरून ये जा बंद करणे, चप्पल घालून पंचवटी परिसरात फिरून प्रभू रामाच्या धर्तीला मलिन करू नये, ज असे दिसल्यास परिणाम भोगायला तयार राहावे. जो कोणी परत निळा झेंडा हातात घेऊन दिसेल त्याला वाळीत टाकण्यात येईल. सर्व हिं कट्टर हिंदू समाजाने शूद्र जातीसोबत मांग, महार, चांभार इत्यादींना आपल्या घरी बोलवू नये, त्यांच्या घरातील पाणी पिऊ नये, त्यांना स्पर्श होऊ देऊ नये. जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम. श्री प्रथमेश दादा संदीप चव्हाण, नाशिक शहर अध्यक्ष. अशा पद्धतीचे पत्रक पंचवटीतल्या गल्लोगल्ली वाटण्यात आले आहेत. त्यामुळे आता पंचवटीतले वातावरण बिघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हे पत्रक कोणी बनवले, कुठे बनवले, कशासाठी बनवले, पत्रक बनवण्यामागचा हेतू काय, हे सर्व पोलिसांनी शोधायला हवे. विशेषतः या पत्रकावर पत्रक बनवणाऱ्याचा mobile number, email I D, पत्ता, संस्थेचे नाव नमूद केले आहे. प्रथमेश दादा संदीप चव्हाण हा बिगारी कामगार असून तो या हिंदू युवा वाहिनी संघटनेचा अध्यक्ष नाही असे निदर्शनात आले आहे. मग नेमके हे पत्रक कोणी बनवले? जाती अराजकता माजवण्याचा डाव कोणी रचला गेला? नेमके हे पत्रक बनवणारा कोण की नेत्यांच्या सांगण्यावरून हे पत्रक बनवले गेले आहे? नाशिकमध्ये दंगल घडवायची आहे का? अशा एक ना अनेक प्रश्नांना उधाण आले आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश लोंढे, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अविनाश शिंदे, अर्जुन पगारे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे शशी उनवणे, गणेश उनवणे, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, मुकेश गांगुर्डे, नितीन पगारे, राजेश काळे, प्रवीण पगारे, प्रशांत जाधव, विजय जिवडे आदी भीमसैनिक उपस्थित होते. यावेळी प्रमुख नेत्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. नाशिक प्रतिनिधी सतीश रुपवते.
आपले माथे भडकवण्याचा प्रयत्न केलाय. आपण सुद्धा संयम पाळायचा आहे. त्यांची हीच त्यांची हीच इच्छा आहे, हीच इच्छा आहे की आपण दंगली पेटवले पाहिजे, आपण तोडफोड केली पाहिजे, आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. त्यांचा उद्देश आपल्याला सफल होऊ द्यायचा नाही. ज्या हरामखोराने हे प्रकरण केलंय त्या हरामखोराला अटक करू नये, अॅट्रॉसिटी कायदा नव्हे, जे जे शक्य आहे मोक्यासहित ती टोळी आहे का, तो ग्रुप आहे का, तुम्हाला मला कोणी पेटवत आहे का? निवडणुका झाल्यात, तुमचे माझे माथे भडकावेत, आपण दंगली पेटवा, तोडफोड करावी, आपल्याला अजून आरोपी माहित नाही.
आपला अजून निर्णय माहित नाही. मी काड साहेब तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार आहे, तुम्हाला विनंती करणार आहे, तुम्ही जिथं असाल तिथं पहिले इथं या. माझ्या माझ्या स्वाभिमानी कार्यकर्ता तुम्हाला विश्वास आहे. आपण संविधान निर्माण करण्याच्या बापाच्या अवलाद आहे, ते आपल्या बापाचं आपल्याला संविधान आहे, आपल्याला त्यांचं ऐकावं लागेल. आपल्याला त्यांच्याशी जोपर्यंत आपण त्याचं म्हणणं ऐकत नाही, पोलिसांचं त्या अधिकाऱ्याचं बोलणं ऐकत नाही, तोपर्यंत पुढचा निर्णय घेऊ नका. कोणीतरी उठ साहेब या पुढे माथे भडकावू नका. जे हरामखोर जे कोणी नीच अवलादीचे असेल त्यांच्या आईला सैतान त्यांच्याजवळ झोपला असेल, आपल्याला त्यांच्याशी बघायचंय. उठायचं आणि सुटायचं आणि कुठेही माझ्यासारखा जरी माथे भडकवत असेल तर माझं पण ऐकू नका. त्यांची इच्छा हीच आहे, आपले माथा भडकलं पाहिजे, दंगली पेटला पाहिजे, आपल्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आपला संघर्षाच्या पोलिसांची नाही. आपण दंगली पेटवलं का पोलीस आपल्यावर संविधानाच्या माध्यमातून कारवाई करणार. मात्र जे योग्य आहे ते योग्य दिशा आपली भडकावणार आहे, आपली दिशा भडकावू देऊ नका. मेकाड साहेब तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार आहे, पहिले तुमचं अभिनंदन. पण तुम्हाला सांगतो, ही जनता संयम पाळणारे बाबासाहेबांची औलाद आहे.
दोन मिनिटं थांबा ना, थांबा ना जरा, दोन मिनिटं थांबा.
आम्ही सर्व पक्ष संघटना विसरून आलोय. प्रकाश लोंढे काही पक्ष म्हणून आलेला नाही, एक समाजाचा असे केस आणि गुन्हे याला काही मोक्य असेल आम्ही घाबरत नाही. फक्त विनंती आहे की आम्ही खूप काही सांगत नाही, तुम्हाला कायदा पाळायचा आहे, आम्हाला शब्द पाहिजे. आम्ही म्हणत नाही की पाच दिवस सहा दिवस, आज पाच वाजेपर्यंत जर आरोपी त्यांची टोळी जर सापडली नाही साहेब तर आम्हाला नाविलाजानं किती गुन्हे दाखल झाले तरी आम्ही घाबरणार नाही. कायदा सुव्यवस्था बिघडवायची नसेल, शांतता ठेवायची असेल, जाती तणाव निर्माण करायचं नसेल, पाच वाजेपर्यंत ती टोळी असेल का गुन्हेगार जर आणला नाही तर मात्र जाहीरपणे सांगतो आम्ही कोणाचं ऐकणार नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या बरबादीला घाबरत नाही. पण मात्र निश्चितपणे आया बहिणीनो, तुमचं कोणी येईल, माथे भडकवेल, दगडा फेका, याला फोडा, अजिबात नाही. जोपर्यंत तो कोण असेल, तो कोणत्याही जातीचा असेल, कोणत्याही धर्माचा असेल, कोणी बादशाह असेल, त्याला मात्र जर तुम्ही हायगाई केली तर आम्ही मात्र एकदम निष्ठेने सांगतो, आम्हाला शब्द द्यावा लागेल, आम्ही शब्द पाळणार. पण पाच वाजेच्या नंतर पाच वाजेच्या नंतर एक मिनिट जरी जास्त झाला तर आमचे नाव नोंदून घ्या. पहिलं नाव लोक घ्या प्रकाश लोंढेचा, दुसरा घ्या प्रशांतचा, जातीचा नाही तो ओबीसी आहे, तिसरं नाव घ्या भुऱ्याचा मराठा आहे, चौथं नाव घ्या आमच्या त्या सोळशाचा मातंग आहे. आम्ही जातीपाती राजकारण करणारे माणसं नाही. संविधान आमच्या बापानं सर्वांसाठी दिलं आहे. पक्ष आमचे वेगळे असतील कदाचित, जात आमची वेगळे असतील कदाचित, बाप मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा बाप आहे. या बापाचे लेकरं आम्ही सर्व.
म्हणून मी मी आता तुम्ही मी भाषण करायला आलो नाही. मला या शासनाचा सुदैवानं सांगतो, सुदैवानं आज मुख्यमंत्र्याची बैठक आहे, बारा वाजता बैठकीला मी जाणारच आहे. कड साहेब, आम्ही संयम पाळणारे लोक आहे, आमच्या संयमाचा अंत बघू नका. आतापर्यंत दुसरी जात असती, दुसरा धर्म असता, काय अनर्थ घडला असता सांगितलं नाही, परंतु आम्हाला जे लोकांनी कृत्य केलंय असं मला खात्री आहे की आमच्या डोके भडकावेत, आम्ही रस्त्यावर उतरावं, कोणातरी दगडफेक करावी आणि तुमच्यात आणि आमच्या संग्रह. आम्ही एवढे दूध खुळे नाही. हे सर्व लोक आहेत ना, खूप समजदार आहे. आमच्या तरुणावर केसेस झाल्या पाहिजे, आम्ही बर्बाद झालो पाहिजे, आम्हाला जामीन मिळाले नाही पाहिजे, आम्हाला नोकऱ्या नको आहे, पण आम्ही तसं करणार नाही. आम्ही सत्तेत बित्तेचा विसरून जाऊ का आम्ही सत्तेत सहभागी आहे. याच्याशी सत्ता कशी जा बाबासाहेबाच्या पुढे सत्तेला लाथा मारणार चावला द्यावी. त्यामुळे संयम पाळा, संयम पाळावा लागेल. मी कड साहेब, मला आश्वासित करा, आम्हाला प्रकाश लोटेला नाही, माझ्या स्वाभिमानी जनतेला, संविधान मानणाऱ्या लोकांना, जातीला सुद्धा नाही, बाबासाहेबांच्या जातीला पण नाही, कारण तिथं त्यांनी पिवळा लिहिलंय, याचा अर्थ पिवळा म्हणजे सर्व ओबीसी समाज. त्यामुळे माझी विनंती आहे की आम्हाला पाच वाजेच्या आत, पाच वाजून एक मिनिट जरी झाला ना, अनर्थ घडेल आणि याला सर्वस्वी जबाबदार प्रशासनच राहील. जर मी योग्य बोलत असेल तर मला वाटतं योग्य आहे का हे? मग कड साहेब, मग कड साहेब आम्हाला संबोधित करा. मला विनंती, खाली.
ही खूप निंदनीय आहे. सदरील काही लोकांना स्वतःचा पराभव हा जिवारी लागल्याने जाती जातीमध्ये दंगल घडवण्याचं हे कारस्थान या ठिकाणी रचल्या जात आहे.
थोडस थोडस दामो मागे.
त्यांना माहिती आहे की आंबेडकरी समाज हा समाज लवकर पेटतो, म्हणून त्याला दंगलीचं स्वरूप देण्यात.
भाऊ खाली, भाऊ खाली, भाऊ खाली.
सदर याच्यामध्ये ज्या व्यक्तीचा फोटो वापरला आहे तो व्यक्तीचा फोटो खोटा म्हणून वापरलेला आहे. सदर याचे जे धागेदोरे आहे ते पोलिसांनी तपासावे. हे खूप मोठं षडयंत्र आहे असं या ठिकाणी मी मानतो. आपण जर खऱ्या अर्थाने जर ती पोस्ट सगळ्यांनी बघितली असेल, तो फोटो सगळ्यांनी बघितला असेल, तर त्या फोटोवर जो मजकूर लिहिला गेलाय हा काही प्लॅन प्लॅन करून रचलेला मजकूर आहे. आपल्याला दिसताना हा छोटा विषय जरी दिसत असेल पण हा खूप मोठा विषय आहे. हा पूर्ण देशभरात दंगल घडवण्याचं एक कारस्थान आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम सत्याग्रह केला त्या ठिकाणचा स्तूप काढून टाकावा अशी काही भारखावांची इच्छा असेल तर त्यांना जाग्यावरती हा आंबेडकरी समाज ठेचल, पण तो शांततेच्या मार्गाने ठेचल. आज या ठिकाणी मी पूर्ण आंबेडकरी जनतेला विश्वास देतो की जोपर्यंत चार पाच वाजेपर्यंत नाही, जोपर्यंत याचे मूळ जो असतील, बघा तो टाईप केलेला आहे, तो कोणत्या तरी पीसी मध्ये टाईप केलेला आहे, कोणत्या तरी प्रिंटिंग मधून त्याची प्रिंट आलेली आहे.
ओ, ए ध्रुवे, ध्रुवे, ध्रुवे खाली.
त्याची प्रिंट मारलेली आहे. त्यामुळे या पोलिसांना शोधणं खूप सोपं आहे. जर पोलिसांनी मनापासून जर यासाठी प्रयत्न केले, याच्यासाठी कोणत्या तरी तज्ज्ञ माणसाने अभ्यास केलेला आहे. हे सर्वसाधारण बिगारी काम करणाऱ्याचं काम नाही. अभ्यासपूर्वक अभ्यासपूर्वक त्याच्यामध्ये जो मजकूर टाकलेला आहे तो पूर्ण अभ्यासपूर्वक टाकलेला आहे. म्हणजे या जातीवाद्यांना जे घडवायचं आहे ते त्यांनी त्याच्यामधून नमूद केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी मी संपूर्ण आंबेडकरी समाजाला विनंती करेल की आपण शांततेच्या मार्गाने, लक्षात ठेवा, त्यांना हा त्यांचा पराभव जिवारी लागलेला आहे.
दोन मिनिटं, दोन मिनिटं आई.
त्यांना संविधान बदलायचं होतं, त्यामुळे त्यांनी आता मराठा ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न केला. आता मराठा ओबीसी वाद लागत नाहीये, त्यामुळे त्यांना माहिती अग्रेसिव्ह समाज कोणी असेल तर आंबेडकरी समाज आहे आणि त्यांनी तो पेटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. त्यामुळे मी समाजाला पण विनंती करेल की आपलं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने झालं पाहिजे. याला कुठल्याही प्रकारे गालबोट लागलं नाही पाहिजे. आपण कायदा सुव्यवस्था मानणारे माणसे, आपल्या बापाने कायदा बनवलाय, त्यामुळे सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने या ठिकाणी बसायचंय. जोपर्यंत जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही, ज्यांनी विचार केलाय, ज्यांनी जे शब्द टाईप केले तो, ज्यांनी ते लिहायला लावले तो, आणि ज्यांनी ही खूप मोठी टीम आहे, हा काय एक व्यक्तीचं काम नाही. त्यामुळे मी पूर्ण आंबेडकर जनतेला विनंती करतो की त्यांनी सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचंय. या ठिकाणी पूर्ण समाजाला आवाहन करतो, या ठिकाणी सगळ्यांनी यायचंय. आज नाही, दहा दिवस जरी लागले, विना अन्न पाण्यात आम्ही इथून उठणार नाही जोपर्यंत आरोपी शोधला जाणार नाही.
पंचवटी येथे घडलेल्या घटनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हॉटेल एक्सप्रेस इन येथे निवेदन देण्यात आले आहे.